नमस्कार, Saanvi's Healthy recipe मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासासाठी चालणारे राजगिरा लाडू. या राजगिरा लाडूचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे राजगिरे आमच्या शेतामध्ये पिकवलेले आहेत. मी एक वाटी राजगिरे घेतलेले आहेत. राजगिरा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून वाळवून घेतलेला आहे. आता या राजगिऱ्याच्या लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. चला तर उपवासासाठी चालणारे पौष्टिक असे राजगिऱ्याच्या लाडवाची रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचे. लाडवामध्ये शेंगदाणे घातल्यानंतर लाडवाला खूप छान अशी चव येते. शेंगदाण्याऐवजी तुम्ही काजूचे तुकडे देखील घालू शकता. आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण राजगिऱ्याच्या लाह्या बनवून घेऊया. लाह्या बनवताना त्या खूप जास्त प्रमाणात बाहेर उडतात, त्यामुळे मी दुसरा बर्नर हा काढून ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती प्लेट झाकलेली आहे. आता कढईमध्ये एक चमचा राजगिरा घालायचा आहे. राजगिरा घालण्यापूर्वी कढई व्यवस्थित तापलेली हवी आणि गॅसची फ्लेम देखील हाय करायची. कॉटनचा कपडा घेऊन त्याने राजगिरा सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे सर्व राजगिऱ्याच्या लाह्या व्यवस्थित पडतील. लाह्या पाडत असताना त्या खूप जास्त प्रमाणात बाहेर उडतात, त्यामुळे असं तुम्ही वरून ताट धरू शकता. आता लाह्या उडायच्या बंद झालेल्या आहेत. इथे वेळ न घालवता पटकन लाह्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता पुन्हा याच्यामध्ये एक चमचा राजगिरा घालून याच्या लाह्या पाडून घ्यायच्या आहेत. प्रत्येक वेळी गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे, नाहीतर लाह्या व्यवस्थित पडत नाहीत. आणि एक चमच्यापेक्षा जास्त राजगिरा टाकायचा नाही, नाहीतर लाह्या ह्या व्यवस्थित पडत नाहीत आणि बाहेरही खूप जास्त प्रमाणात उडतात. आता मी वरती ताट धरलेलं नाही तर खूप जास्त प्रमाणात लाह्या बाहेर उडतायत. आता पूर्ण लाह्या पडलेल्या आहेत. या लाह्या दुसऱ्या भांड्यामध्ये पटकन काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व लाह्या पाडून घेतलेल्या आहेत. लाह्या पाडत असताना काही राजगिरे हे तसेच राहतात, त्याच्या लाह्या पडत नाहीत. तसेच राजगिरा हा खूप छोटा असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये छोटे खडे राहू शकतात. त्यामुळे लाह्या चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचे. यासाठी अगदी बारीक चाळण वापरायचे. चाळणीने चाळल्यामुळे जे बारीक खडे असतील किंवा ज्या राजगिऱ्याच्या लाह्या पडलेल्या नाहीत ते सर्व खाली पडतं. त्यामुळे लाडू खाताना मध्ये खर लागणार नाही किंवा कच्चे राजगिरे सुद्धा लागणार नाही. आता हे राजगिरे वाटीने मोजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण हे व्यवस्थित घेता येईल आणि आपले लाडू बिघडणार नाहीत.
एक वाटी राजगिरा घेतलेला होता, त्याच्यापासून चार वाट्या लाह्या तयार झालेल्या आहेत. आता चार वाट्या लाह्यासाठी त्याच वाटीने तीन वाटी गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही लाडवामध्ये शेंगदाणे टाकणार नसाल तर पावणे तीन वाटी गूळ घेऊ शकता. आता पाक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. तुपाचा चमचा खूप छोटा आहे, त्यामुळे मला दोन तीन चमचे तूप घालावं लागलं. इथे गुळाचा पाक बनवायचा आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, नाहीतर गूळ लगेच करपतो. तूप पूर्णपणे वितळलेलं आहे. याच्यामध्ये आता किसलेला गूळ घालायचा आहे. नेहमी पाक बनवताना गूळ किसून घ्यायचा आहे, त्यामुळे पटकन वितळतो. गूळ वितळेपर्यंत सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली करपणार नाही. गूळ हा अगदी एका मिनिटात पूर्णपणे वितळतो. एक मिनिट होत आलेला आहे. आता गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे पाक हा लगेच कडक होत नाही, म्हणजे पाक बनल्यानंतर लाह्यामध्ये होतेपर्यंत थोडा वेळ मिळतो. पाणी घातल्यानंतर हे सतत हलवत राहायचं आहे. एका मिनिटामध्ये याला बुडबुडे यायला सुरुवात होते. राजगिरीचे लाडू बनवताना चिक्कीचा गूळ हा वापरायचा नाही. साधारण दोन तीन मिनिटांमध्ये याला थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झालेली. अजून एखादा मिनिट लागेल याला पूर्णपणे बुडबुडे येण्यासाठी. आता तुम्ही पाहू शकता याला जास्त प्रमाणात बुडबुडे आलेले आहेत. इथे गॅसची फ्लेम ही अजिबात वाढवायची नाही, लोच ठेवायचे. इथून पुढे तीन चार मिनिट लागतात पाक तयार होण्यासाठी. इथे एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक बनायला जेव्हा सुरुवात होते तेव्हा गुळाचा रंग हा थोडासा डार्क व्हायला लागतो आणि त्याच्यावरती चमकही येते. इथे तुम्ही पाहू शकता गुळाचा कलर अगदी डार्क दिसायला लागलेला आहे आणि बुडबुडे देखील खूप जास्त प्रमाणात येत आहेत. आता चेक करून बघूया याचा पाक बनला आहे की नाही. त्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये गुळाच्या पाकाचे थोडेसे ड्रॉप घालायचे. थोडंसं थंड झाल्यानंतर हे एका जागी गोळा करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पाक घातल्यानंतर तो इतरत्र पसरलेला नाही. गोळी बनवल्यानंतर ती वरून खाली टाकायची आणि त्याचा खट्ट असा आवाज आला पाहिजे. आता पाक हा तयार झालेला आहे. पाक हा गाळणीने गाळून मगच लाह्यामध्ये घालायचा आहे, कारण गुळामध्ये छोटेसे खडे असतात किंवा इतर काही कचरा असतो. घरामध्ये मी एकटी असल्यामुळे इथे माझी थोडीशी गडबड झाली. मी माझ्या लहान मुलीला गाळणं धरायला लावलं तर तिने व्यवस्थित पकडलं नाही. अशी काहीतरी गडबड होते. त्यामुळेच पाक बनवताना गुळामध्ये थोडंसं पाणी घातलं तर आपल्याला थोडासा वेळ मिळतो.
त्याच्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे ॲड केलेले आहेत आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथून पुढे सर्व प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, नाहीतर नंतर लाडू बांधता येत नाहीत. लाह्यामध्ये गुळाचा पाक हा गरम असल्यामुळे पटकन ॲब्सॉर्ब करून घेतला जातो आणि हे मिश्रण लगेच ड्राय होतं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे मिश्रण गरम असतानाच लाडू बांधायला घ्यायचे आहेत. लाडू बांधताना हे मिश्रण खूप गरम असतं, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे हाताला चटका बसणार नाही आणि लाह्या देखील हाताला जास्त प्रमाणात चिकटणार नाहीत. अशा पद्धतीने थोडं मिश्रण घेऊन त्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही ताटाला तूप लावून त्याच्या वड्या बनवू शकता, परंतु लाडू खाण्यात एक वेगळाच आनंद असतो. अशा पद्धतीने प्रेस करून याचा लाडू बांधायचा आहे. लगेच याचा लाडू बांधून तयार होतो. तुम्ही पाहू शकता किती छान लाडू तयार झालेला आहे. प्रत्येक लाडू बांधताना सुरुवातीला हाताला पाणी लावायचं आहे. मगाशी दाखवलेल्या पद्धतीने सर्व लाडू व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. अगदी पटपट प्रोसेस करायचे, नाहीतर नंतर हे मिश्रण खूप हार्ड होतं आणि याचे लाडू बांधता येत नाहीत. तुम्ही पाहू शकता आपला लाडू हा बांधून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेते. तुम्ही पाहू शकता मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे लाडू तयार झालेले आहेत आणि चवीलाही अगदी अप्रतिम लागतात. एकदा बनवून ठेवले की तुम्ही महिनाभर खाऊ शकता. आता नवरात्रीचे उपवास सुरू आहेत, त्यामुळे तुम्ही सुरुवातीलाच हे लाडू बनवून ठेवू शकता. हे लाडू अगदी पौष्टिक देखील आहेत. तुम्ही देखील अशा पद्धतीने लाडू बनवा, घरातील सर्वांना खूप आवडतील. जर तुमच्याकडे राजगिरे नसतील तर तर मार्केटमध्ये तयार लाह्या मिळतात, त्याचे लाडू तुम्ही बनवू शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.